वसई पूर्व सातिवली गावदेवी मंदिरचा पाठीमागे सर्वे क्रमांक 46 हिस्सा नंबर 1 शेतकरी आदिवासी या जागेसाठी गेले 8 ते 9 महिन्यापासून लढत आहे. नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात राष्ट्रप्रथम न्यूज. 6 महिन्यापासून जागेचा वाद, ती जागा म्हणजे सातिवली गावदेवी मंदिरचा पाठची सर्वे क्रमांक 46 हिस्सा नंबर 1 त्या ठिकाणचे जागा मालक शेतकरी आदिवासी असं म्हणणं आहे. आमचे आईवडिलांची जागा, आमचे पंजोबाची जागा आम्ही का सोडावी? खरं आहे. असं असताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे म्हणतात की आदिवासी शेतकरी यांना जगू द्या, त्यांचा जीव घेऊ नका, त्याला आपली जागेवर शेती करू द्या. मग त्या ठिकाणी काही भूमाफिया त्यांना त्रास देऊन प्रशासनाला आपल्या हाती घेऊन पैशाच्या बळावर त्यांच्यावरती अन्याय करत आहे. असं असताना आदिवासी सर्व एकत्र आले, काही इतर भूमिपुत्रसुद्धा त्यांच्या जोडीला आले आणि ते गोरगरीब आदिवासी महिलांना न्याय देण्यासाठी त्यांना आवाज उचलला. 12 जुलै 9:30 वाजता जागे मोजण्याचा काम प्रशासनाकडून होणार होता. पावसाने जोरदार हजेरी भरली, त्यामुळे जागे मोजण्यासाठी आलेले शासनकडून कर्मचारी 12 वाजता त्यांनी आपला काम सुरू केला, पण नक्की ज्या जागेवर त्या खरं मोजायचं होता त्या ठिकाणी ते पोचलेच नाही. असं असताना स्थानिक आदिवासी शेतकरी यांनी सांगितलं की आम्ही त्या जागेची हरकत म्हणून कलेक्टर असो किंवा सुपरिटेंडंट रिकॉर्ड लँड त्यांच्याकडून मागणी केली आहे, मग आमचे जागे मोजना होणार कसं? या सर्व विषयावरती जेव्हा मीडियाने त्यांच्याशी प्रश्न विचारला तेव्हा ते मीडियाशी बोलत असताना काय म्हणाले?
काय आपलं नाव काय सर?
मयुरेश चव्हाण.
काय आज टेलर होणार होता, म्हणजे शासनाची मोजणी होणार होती सर्वे क्रमांक 46 वरती, काय झाला नेमका?
शासनाची मोजणी होणार होती, पण शासनाच्या अधिकाऱ्यांनी जे आम्हाला काही संपर्क अजून केलेला नाहीये. सकाळी 9:30ची टायमिंग होतं. 9:30 वाजल्यापासून सगळे शेतकरी आपली शेती न करता इथे येऊन बसलेले आहेत, कामधंदे सोडून. आणि ते शासनाच्या माणसांनी काही पोलीस विदाऊट परमिशनचे आणलेले शेख वगैरे आलेले साहेब, ते पण तिकडनं अर्ध्यास रिटर्न निघून गेलेले आहेत. ते काही व्हिडिओ आहेत ते तुम्ही नंतर बघून घ्या. आणि अजूनपर्यंत शासनाची मोजणी त्यांनी त्या अधिकाऱ्यांनी संपर्क साधला नाही आणि आलेले नाही आहे तिकडे. आणि आम्हाला काहीही नोटीस वगैरे दिलेली नाही आहे. हे इकडे जेवढे शेतकरी आहेत त्यात एकाला प्रवीण भीमरा करून एक नोटीस पाठवलेली, बाकी ह्या लोकांना कोणाला नोटीस दिलेली नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना आम्ही ही हरकत त्यांच्या गव्हर्नमेंटच्या शासनाच्या मोजणीवरती हरकत घेतली होती आम्ही. ही हरकत आहे बघा, ही कलेक्टर साहेबांना दिलेली आहे आम्ही, ही सुप्रिटेंडंट ऑफ लँड त्यांच्याकडे दिलेली आहे पालघर. त्यानंतर हे वसई भूमिलेख सुप्रिटेंडंट यांना दिलेली आहे हरकत. ठीक आहे. ही हरकत असताना सुद्धा ही साबळे साहेबांना आम्ही दाखवले, हे हरकत आहे तरी तुम्ही घेऊ शकता का, तर ते बोलले आम्ही घेऊ शकतो असे बोलले. ते येणार होते पण आले नाहीत.
काय टायमिंग काय दिलेलं आणि आता किती वाजलेले?
आता सकाळी 9:30चं टायमिंग दिलं होतं आणि आता 4 वाजले आहेत. भर पावसामध्ये शेतकरी उभे आहेत बघा आणि अजूनही आलेले नाही आहेत.
याची पुढची पाऊल तुमची काय असणार आहे आता?
याची पुढची पाऊल आम्ही आमचे कोर्टामध्ये आम्ही दावा दाखल केलेलाच आहे आणि हरकत दिलेलीच आहे. आणि आम्ही शासनाकडे आता परवानगी मागणार आहे की आम्हाला गव्हर्नमेंट शासनाची मोजणी करून आमची जागा काढून देण्यात यावी.
हा, बोला.
माझं एक म्हणणं असं आहे की आम्ही ह्या जागेला सर्वे नंबर 46 हिस्सा नंबर 1 त्याला आम्ही कंपाऊंड घातलं होतं शेतकऱ्यांनी. ते शेतकऱ्यांनी कंपाऊंड घातलं तर दिनेश लालजी शाह जो आमच्या विरोधात आहे त्यांनी महाराष्ट्र शासन मांडवीकडे कंप्लेंट करून त्यांचं ते कंपाऊंड काढून टाकलं आणि सांगितलं की महाराष्ट्र शासनाची जागा आहे. या गोष्टीला झाले 4 दिवस. ते मी तुम्हाला व्हिडिओ पाठवतो, महाराष्ट्र शासनाने कारवाई केलेली. आणि आज तो बोलतो की ही मालकी जागा झाली. मग 4 दिवसामध्ये सातबारा महाराष्ट्र शासनाचा यांचा फिरला कसा? यावरती जरा प्रशासनाने विचार करावे आणि हे करावे.
तुम्ही चौकशी समोर जाणार का?
हा, आम्ही जाणार चौकशीच्या समोर करणार.
कोर्टात तुम्ही फेरफार
हा, फेरफार नंबर 1946 जो आहे त्याला आम्ही चॅलेंज करणार कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये.